नमस्कार, आपला सुरू आहे सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयीचा कोर्स आणि ह्या व्हिडिओची सिरीज सुरू आहे आणि तुमच्या सर्वांचा भरपूर भरभरून प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांना मी आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही या सिरीजवरती आणि या चॅनलवरती एवढं प्रेम केलं. त्याचबरोबर आपला एक व्हिडिओ आहे, आपण अपलोड केला होता काही महिन्यांपूर्वी आणि तो व्हिडिओ असा होता की ज्ञानेश्वरीच्या या पाच ओव्या आपल्या हाडांचे सर्व दुखणे बरं करतील म्हणून, आणि ह्या व्हिडिओला सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अनेकांनी कमेंट्स केलेले आहेत, अनेकांनी काही प्रश्न विचारलेले आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आपण जे सप्तचक्र हिलर जे आहे त्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये ब्लॉकेजेस आहेत, आपल्या चक्रांमध्ये ब्लॉकेजेस आहेत, हे कसे ओळखायचे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आत्ता झालंय असं की आपण हळूहळू हळू या सप्तचक्र हिलर नावाचा जो काही कोर्स आहे याच्यामध्ये एक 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 पायरी चढत आपण अशा एका लेवलपर्यंत आलेलो आहे की तिथे आत्ता आपला अभ्यास जो आहे तो इतरांना कशा प्रकारे ट्रीट करता येईल, कशा प्रकारे आपण एखाद्याची ट्रीटमेंट करू शकतो हे आपल्याला समजायला आता सुरुवात होणार आहे. पण त्याचबरोबर एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की एखाद्याच्या शरीरामध्ये कोणतं चक्र हे डिस्टर्ब आहे हे देखील शोधणं आपल्याला फार गरजेचं असतं, फार महत्त्वाचं असतं. याला आपण ब्लॉकेजेस असं म्हणतो. म्हणजे की एक पाण्याचा पाईप आहे आणि त्या पाण्याच्या पाईपमध्ये काही अडकलेलं असेल तर पाण्याचा जो काही पुरवठा आहे तो व्यवस्थित होणार नाही आहे, सुरळीत होणार नाही आहे, त्यामुळे त्या ठिकाणी प्रेशर जे ते व्यवस्थित असणार नाही आहे. तसंच आपल्या मूलाधारापासून सहस्रार चक्रापर्यंतचा जो प्रवास आहे याला आध्यात्मिक क्षेत्रामध्ये किंवा आध्यात्मिक नाव आहे कुंडलिनीचा प्रवास. तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं नाहीये. आपलं सप्तचक्र जे आहे ते फक्त आणि फक्त आपल्या शरीरातील आजार कसे बरे करता येतात याविषयीच आपल्याला पाहायचं आहे आणि त्याचबरोबर आपण इतरांचे देखील आजार बरे करू शकतो का याविषयी आपल्याला फक्त माहिती पाहिजे आहे. तर ब्लॉकेजेस निर्माण होतात म्हणजे नक्की काय होतं हे आपण पाहूया. आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र जे आहे त्यापैकी प्रत्येक चक्र हे क्लॉकवाईज फिरत असतं, म्हणजे ते डावीकडून उजवीकडे हे सतत फिरत असतं आणि फिरत असताना याची गती जी आहे ती संतुलित असणं गरजेचं आहे. संतुलित गती म्हणजे काय? मी एक नेहमी उदाहरण देतो, आज देखील देतो की बघा की एका खोलीमध्ये चौघजण बसलेले आहेत आणि वरती पंखा सुरू आहे. पंखा आत्ता तीन वर आहे, जर पाच वर केला तर थंडी वाजणार आहे आणि एक वर केला किंवा बंद केला तर गरम होणार आहे. म्हणजे तीन वर असणं हे संतुलित असणं आहे. तसं आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र जे आहे याचं रोटेशन, याचं फिरणं जे आहे हे संतुलित असणं गरजेचं आहे. जर त्याची गती कमी झाली तर त्याला आपण म्हणतो की ते ब्लॉक झालेलं आहे.
आणि असे ब्लॉकेजेस आपल्या चक्रांमध्ये असेल तर आपलं व्यक्तिमत्व अजून चांगलं घडण्यासाठी खूप अडथळे निर्माण होत असतात. कसे ओळखायचे हे सप्तचक्राचे ब्लॉकेजेस हे आज आपण पाहणार आहोत. बघा, आत्तापर्यंत तुम्हाला एक गोष्ट समजली असेल का मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर असं एक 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 चक्र करत आपण सहस्रार चक्रापर्यंत पोहोचतो. मूलाधार चक्राचं काम काय आहे तर आपल्या शरीरामध्ये जे काही रक्त आहे त्या रक्ताची व्यवस्थित वाढ व्हावी, ते रक्त आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित त्याचं रक्ताभिसरण व्हावं, हे काम कोण करतं तर मूलाधार चक्र करतं. त्याचबरोबर मूलाधार चक्र जे आहे ते आपलं वरचं शरीर आणि खालचं शरीर याला बॅलन्स करतं. आपल्या शरीरामध्ये जेवढे काही हाडं आहेत त्या सगळ्यांना बळकटी देण्याचं काम कोण करतं तर ते मूलाधार चक्र करतं. एखाद्याचं वजन जास्त वाढणं किंवा कमी होणं याचं कारण काय आहे तर मूलाधार चक्रामध्ये डिस्टर्बन्स असल्यामुळे किंवा ब्लॉकेज असल्यामुळे या गोष्टी होत असतात. तर संतुलित राहण्यासाठी आपल्याला मूलाधार चक्राची प्रॅक्टिस करायची असते, मूलाधार चक्राचं मेडिटेशन करायचं असतं. ते कसं करायचं हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहेच, पण तुम्ही तो व्हिडिओ देखील पहा आणि आजच्या व्हिडिओशी तुम्ही रिलेट करायला सुरुवात करा, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला सप्तचक्रांचं जे काही मेडिटेशन ते सांगता येणार नाही, कारण की व्हिडिओची लांबी वाढते आणि त्यामध्ये अननेसेसरी आपल्याला ह्या गोष्टी अक्षरशः घुसवल्यासारख्या होतात, त्यामुळे ते गरजेचं नाही आहे. पण सप्तचक्राचं एकत्रितपणे मेडिटेशन याविषयीचा व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करणार आहोत. त्याच्यापूर्वी आपल्याला ब्लॉकेजेस कसे काढायचे आहेत याचा विचार करायचा आहे. आज आपण सप्तचक्र ब्लॉक होतात म्हणजे नक्की काय होतं, ब्लॉकेजेस निर्माण होतात म्हणजे नक्की काय होतं हे आपण पाहणार आहोत. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र आहे. स्वाधिष्ठान चक्राचं काम काय आहे लगेच आपण रिलेट करायचं की स्वाधिष्ठान चक्राचं हे हे काम आहे. जर त्याच्यामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या, उदाहरणार्थ महिलांना पी सी ओ डीचा त्रास असतो, मासिक धर्माचा त्रास असतो, तर निश्चितपणे समजून जायचं की आपलं स्वाधिष्ठान चक्र जे आहे ते ब्लॉक आहे, त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस आहेत. त्याचबरोबर अनेक लोकांना लैंगिक समस्या असतात, याचं कारण काय तर मूलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र. या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. आपण मणिपूर चक्राकडे जेव्हा वळतो तर मणिपूर चक्राचं सर्वात महत्त्वाचं काम काय आहे तर आपल्या मनामधली भीती जी आहे ती भीती कमी करायची आहे. जर एखाद्या व्यक्तीला विनाकारण भीती वाटत असेल, एखाद्या व्यक्तीला विनाकारण कोणाबद्दलही द्वेष निर्माण होत असेल तर निश्चितपणे समजून जायचं की त्याचं मणिपूर चक्र जे आहे ते डिस्टर्ब आहे. डायबिटीज असण्याचं कारण देखील मणिपूर चक्रामध्ये ब्लॉकेजेस आहेत हे समजून जायचं आहे. मणिपूर चक्र जर आपण व्यवस्थित त्याचं मेडिटेशन केलं तर डायबिटीज कमी व्हायला खूप जास्त मदत होत असते. त्यामुळे तुम्हाला मणिपूर चक्राबद्दलचं देखील ब्लॉकेजेस काय काय आहेत हे समजणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर येतं हृदयचक्र. हृदय संबंधित किंवा फुफ्फुसा संबंधित जेवढे काही आजार आहेत, हे आजार जर आपल्याला निर्माण झाले, एखाद्या व्यक्तीला श्वास घ्यायला त्रास होतोय, एखाद्या व्यक्तीला अन्न गिळताना त्रास होतोय, एखाद्या व्यक्तीला हृदयासंबंधित काहीतरी आजार आहे, हाय ब्लड प्रेशर आहे, लो ब्लड प्रेशर आहे, तर याचा अर्थ असा होतो की त्याचं हृदयचक्र जे आहे ते ब्लॉक आहे, ते इनॲक्टिव्ह आहे, त्याला ॲक्टिव्ह करणं हे गरजेचं आहे. त्यानंतर कंठचक्र. कंठचक्राचं काम काय आहे तर आपल्या शरीरामध्ये जी थायरॉइड नावाची ग्रंथी असते, ही ग्रंथी आपण घेतलेला श्वास ही शेवटच्या पेशीपर्यंत पोहोचवते. तर तो श्वास व्यवस्थित पोहोचत नसेल तर त्या व्यक्तीला अनेक आजार निर्माण होतात आणि त्यापैकी मुख्य आजार असा असतो की त्या व्यक्तीची एकतर वजन जे आहे ते वाढतं किंवा वजन कमी होतं. त्यामुळे थायरॉइडचा त्रास आपल्याला असेल तर निश्चितपणे समजायचं की आपल्या कंठचक्रामध्ये ब्लॉकेजेस आहेत. सतत एखाद्या व्यक्तीचं बोलण्याचं काम असेल आणि त्याला बोलल्यानंतर जर त्याचा घसा बसत असेल किंवा घशाला कोरड पडत असेल तर समजायचं की आपल्या शरीरामध्ये कंठचक्र जे आहे त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस आहेत म्हणून. त्यानंतर येतं आज्ञाचक्र. आज्ञाचक्राचं काम काय की सगळ्या चक्रांना ते आज्ञा देतं. आपल्या शरीरातल्या प्रत्येक फंक्शनला ते आज्ञा देतं. एखादी गोष्ट आपण पाहिली, एखादी वस्तू आपण पाहिली, ती आपण उचलली आणि त्याचा काहीतरी वापर करून आपण काम केलं. हे सगळं काम कोण करतं तर ते आज्ञाचक्र करतं. शरीरामध्ये जेवढे सेन्सेशन्स आहेत ह्या सगळ्या सेन्सेशनचं काम कोण करतं तर आज्ञाचक्र करतं. आपल्याला भूक लागली आहे हे कोण सांगतं आपल्या पोटाला तर आज्ञाचक्र सांगतं. किती जेवायचं हे कोण सांगतं तर आज्ञाचक्र सांगतं. आपल्याला खूप वेळेला एखादी गोष्ट करायला कंटाळा येतो किंवा मुलांच्या मागे आपण सतत लागतो की अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, पण ती मुलं अभ्यास करत नाही. किंवा आपल्याला असं नेहमी वाटतं की मी उद्यापासून ही गोष्ट करेल, पण ते आपण करत नाही. निश्चितपणे समजायचं की आपलं आज्ञाचक्र जे आहे याच्यामध्ये ब्लॉकेजेस आहे, ते इनॲक्टिव्ह आहे. त्यानंतर सहस्रार चक्र. सहस्रार चक्र आपलं व्यक्तिमत्व जे आहे त्याचा विकास करतं. सहस्रार चक्र जे आहे याच्या माध्यमातून आपण चांगली झोप घेऊ शकतो. आपल्या संपूर्ण व्यक्तिमत्वावरती कोणाची छाप असते तर ती सहस्रार चक्राची छाप असते. ह्या सहस्रार चक्रामुळेच प्राणमय कोश हा डेव्हलप होतो आणि त्याच प्राणमय कोशाला आपण ऑरा असं म्हणतो. आज ऑरा हा शब्द आपल्या कानावर अनेक वेळेला पडतो. तर असं हे सप्तचक्र आपल्या शरीरामध्ये आहेत आणि ह्या सप्तचक्रांमध्ये ब्लॉकेजेस निर्माण झाले तर या या गोष्टी घडू शकतात. अजून एक माहिती मला तुम्हाला द्यायची आहे की सप्तचक्र याच्याविषयी लिखित स्वरूपामध्ये काही नोट्स आहेत.
ते नोट्स मी पी डी एफ स्वरूपामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे पुढच्या काही व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही ते नोट्सचा अभ्यास करून स्वतःला अजून तुम्ही डेव्हलप करू शकता आणि सप्तचक्र हिलर बनण्याचं जे काही तुमचं ध्येय आहे, जी काही तुमची इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण व्हायला त्या नोट्स खूप जास्त मदत करणार आहे. खूप अभ्यास पूर्ण खूप अभ्यास केल्यानंतर त्या नोट्स तयार झालेल्या आहेत, तर त्या तुम्हाला मिळणार आहेत या पुढच्या काही व्हिडिओमध्ये. ज्या व्हिडिओमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल त्यामुळे तुम्हाला मी नक्की सांगेल, पण त्याचा अभ्यास करून तुम्ही चांगले सप्तचक्र हिलर नक्कीच बनू शकता. तर अशा प्रकारे सप्तचक्रामधले जे काही ब्लॉकेजेस आहेत ते आपल्याला ओळखायचे आहेत. आता तुम्हीच ठरवा की आपल्यामध्ये काय कमतरता आहे आणि आपल्याला कोणत्या चक्रावरती काम करणं तितकं गरजेचं आहे म्हणून, किंवा आपल्या घरातील व्यक्तीच्या संदर्भात आपल्याला माहिती असतं की याला आळस आहे किंवा याला सांधेदुखी आहे किंवा याला खूप भीती वाटते, तर तुम्ही समजायचं, तुम्ही सांगायचं का त्याचं कोणतं चक्र हे इनॲक्टिव्ह आहे किंवा त्याच्या कोणत्या चक्रामध्ये ब्लॉकेजेस निर्माण झालेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनवर क्लिक केलं नसेल तर नक्की करून ठेवा, कारण इथून पुढे प्रत्येक व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वरीविषयी जे मगाशी बोललो त्याविषयी देखील व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आणि असे अनेक मंत्र आहेत की ज्याच्या माध्यमातून आजार बरे होतात, त्याविषयी देखील आपण माहिती पुढच्या अनेक अनेक व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आत्ता आपली सुरू आहे सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयीची कोर्सची व्हिडिओ सिरीज, ते तुम्ही एन्जॉय करा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.